मित्रांनो, पती पत्नीमधील प्रेम किती दृढ असतं बघा. दोन मिनिटं वेळ काढून ऐकाच, हृदयाला भेटणारी ही एक सुंदरशी शॉर्ट स्टोरी. एका गावात एक मध्यमवर्गीय पती पत्नी राहत असतात. नुकतंच लग्न झालेलं, मात्र एन्जॉय करण्याच्या त्या दिवसात आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं हाऊस मौज, सिनेमा इत्यादी त्यांच्यासाठी अशक्यच होतं. तरी एकमेकांवर नितांत प्रेम असल्याने संसार सुरळीत चालू असतो. पत्नी दिसायला सुस्वरूप, केस तर इतके सुंदर आणि लांब की साक्षात सुकेशिनी. एके दिवशी कामावर निघण्याची तयारी करताना अचानक पतीच्या घड्याळाचा पट्टा तुटला आणि घड्याळ जमिनीवर पडून बंद पडलं. इतक्यात पत्नी त्याला टाटा करायच्या निमित्ताने आलेली असते. ती म्हणते, अहो माझा कंगवा सकाळीच तुटलाय, तुम्ही येताना नवीन घेऊन येता का? यावर पती खिन्न आवाजात म्हणतो, आधीच महिना अखेर आहे, त्यात आजच माझ्याही घड्याळाने मान टाकली आहे, तरी पाहतो प्रयत्न करून तुझ्या कंगव्यासाठी. लांब केस असल्याने साधा कंगवा तिला उपयोगी नसायचा. थोडा भारीच घेतला तर केस विंचरणं सोपं जायचं, पण महिना अखेरनं सगळ्या विचारांवर पाणी पडलं. ती नकळत थोडीशी दुःखी झाली. तोही बिचारा खालमानेने कामावर गेला. दिवसभर तो बैचैन होता. प्रिय पत्नीचा कंगवा की आपलं घड्याळ या द्विधा मनस्थितीत तो होता. शेवटी घरी निघताना तो घड्याळाच्या दुकानात जातो आणि ते घड्याळ आहे त्या परिस्थितीत विकून टाकतो. आलेल्या पैशातून एक सुंदर कंगवा शिवाय तिच्या आवडीचं सुवासिक वासाचं तेल घेऊन तो घरी येतो. घरी येतो, पत्नी दार उघडते आणि त्याला धक्काच बसतो, कारण तिने आपले इतके सुंदर केस चक्क कापून लहान केलेले दिसतात. त्याच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे पाहून ती सांगू लागते, अहो नेहमी या केसाचा हा खर्च आपल्याला परवडणार आहे का? शिवाय हल्ली पार्लरमध्ये लांब केस विकत घेतात हे कळलं, म्हणून आज दुपारी जाऊन केस कमी केले. आता खर्चही वाचला आणि काही रुपयेही मिळाले. त्यातून तुम्हाला एक साधंच पण नवीन घड्याळ आणलाय, हे घ्या. तिच्या हातून नवीन घड्याळ घेताना तो गहिवरला. काही न बोलता त्यानेही पिशवीतून तिच्यासाठी आणलेला कंगवा आणि तेल तिला दिलं. आता मात्र तिला हुंदका आवरेना. ती मुसमुसतच म्हणाली, केस कायमचे गेलेले नाही, पुन्हा वाढतील की, तुमचा कंगवा वाया जाणार नाही. आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत घट्ट सामावले. मन हलकं झालं होतं आणि दोघांचे डोळे मात्र नकळत पाझरत होते. पती पत्नींच्या प्रेमामध्ये आर्थिक परिस्थिती हे कारण कधीच दुःखाचं ठरत नाही, ठरू देखील नाही. त्याने तिची भावना जपली, तिने त्याचं मन ओळखावं. सुंदर जगण्याला अजून काय हवं? शेवटी तर आपण दोघंच असू. जरी भांडलो, रागाराग केला, एकमेकांवर तुटून पडलो, एकमेकांवर दादागिरी करण्यासाठी, शेवटी तर आपण दोघेच असू.
जे बोलायचं ते बोल, जे करायचं ते कर, एकमेकांचे चष्मे शोधण्यासाठी शेवटी तर आपण दोघेच असू. मी रुसलो तर तू मला म्हणव, तू रुसलीस तर मी तुला मनवीन, एकमेकांचे लाड करण्यासाठी शेवटी तर आपण दोघेच असू. जेव्हा नजर कमी होईल, स्मरणशक्ती पण कमी होईल, तेव्हा एकमेकांना एकमेकांमध्ये शोधण्यासाठी शेवटी तर आपण दोघेच असू. गुडघेदुखी जेव्हा वाढेल, कुठे बाहेर फिरणंही थांबेल, तेव्हा एकमेकांच्या पायाची नखं कापण्यासाठी शेवटी तर आपण दोघेच असू. माझे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आहेत, I am all right असं बोलून एकमेकांना छेडण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू. जेव्हा आपली साथ सुटेल, अंतिम निरोपाची वेळ येईल, तेव्हा एकमेकांना माफ करण्यासाठी शेवटी तर आपण दोघेच असू. शेवटी तर आपण दोघेच असू. Dedicated to all lovely couples. मित्रांनो, हा व्हिडिओ इतका शेअर करा की प्रत्येक कपलपर्यंत हा पोहोचला पाहिजे. हे लिखाण ज्यांनी कुणी केले आहे त्यांना सलाम. त्यांचं नाव माहिती नसल्याने नामोल्लेख करत नाही. धन्यवाद.